इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या T20 सामन्यात भारताच्या विजयाचा नायक तिलक वर्मा होता. तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या या खेळाडूने 166 धावांच्या पाठलागात 72 धावांची नाबाद खेळी केली. बदलत्या चेन्नईच्या खेळपट्टीवर जिथे फलंदाज खेळपट्टीवर टिकू शकत नव्हते, तिथे 23 वर्षीय खेळाडूची अशी कामगिरी पाहून कर्णधार सूर्यकुमार यादवही प्रभावित झाला. यानंतर तिलक वर्मांनी दिलेल्या प्रतिक्रियेने सर्वांचे मन जिंकले. इंग्लंडने प्रथम फलंदाजी करताना 165 धावा केल्या होत्या, ज्या भारताने 2 विकेट आणि 4 चेंडू शिल्लक असताना हा धावसंख्या गाठली. जेमी ओव्हरटनच्या शेवटच्या षटकातील दुसऱ्या चेंडूवर तिलक वर्माने चौकार मारून भारताला विजय मिळवून दिला. यानंतर भारतीय खेळाडूंमध्ये उत्साह पाहण्यासारखा होता. तिलक वर्माने हवेत उडी मारली आणि त्याचा ट्रेडमार्क सेलिब्रेशन केला. नंतर खेळाडू हस्तांदोलन करून पॅव्हेलियनकडे परतत असताना कर्णधार सूर्यकुमार यादव आला आणि त्याने तिलक वर्माला नमस्कार केला. तिलक वर्मानेही लगेचच त्या सूर्यसमोर नतमस्तक होऊन कर्णधाराकडून कौतुकाचा स्वीकार केला.